Hello सगळ्यांनो, कसे आहात सगळे? आज बनवणार आहोत आपण लोटसचे invisible मंगळसूत्र आणि तेही एकदम सोप्या, सिंपल आणि साध्या पद्धतीने. आणि चला तर मग आपण स्टार्ट करूयात. याच्यासाठी मटेरियल काय काय लागतं हे मी स्क्रीनवरती तुम्हाला दिलेलं आहे, ते तुम्ही चेक करा आणि त्याप्रमाणे घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. आणि इथे बघा मी तार घेतलेली आहे. बऱ्याच लोकांचं ना कन्फ्युजन असतं की कोणती तार यूज केलेली आहे. ही आपली साधी तार नाही आहे, ही आहे इनविजिबलसाठी यूज होणारी तार. तर ही बघा कशीही गुंडाळ केलात तरी ती परत आहे तशी होते, पण जर तुम्ही असं प्रॉपर त्याला जर दाबलं, प्रेस केलं तर ती पूर्ण आहे तशीच ती तिथं हे होते, बेंड होते, ती पूर्ण सरळ होत नाही. ठीक आहे, तर मी तार कट करून घेते. आपल्याला जितकी तार लागणार आहे तितकी तार कट करून घेणार आहोत. आता सगळ्यांचे क्वेश्चन असे असतील की तार नक्की कोण म्हणजे किती सेंटीमीटर किंवा किती तार घ्यायची आहे. असं काही नाही आहे, अंदाजे तुम्ही तार घ्या तुमच्या ह्याच्यानुसार. आणि जर तुम्हाला तार ॲडजस्ट करायची असेल तर म्हणजे मंगळसूत्र ॲडजस्ट करू शकतो आपण. लास्टला तुम्ही साखळी ॲड करा म्हणजे तुम्हाला ॲडजस्ट करता येईल. आणि आपण नेहमीप्रमाणे जे असं मंगळसूत्र आपल्या कितीपर्यंत येते हे त्याप्रमाणे आपल्या मापाने घ्या. प्रत्येकाचं माप हे तसं बऱ्यापैकी सारखंच असतं. आणि then मग तुम्ही त्याला साखळी ॲड करा. आणि इथे बघा लॉक बीड्स घेतलेले आहेत, म्हणजेच स्टॉपर आहे, हा येस हुक आहे, किंवा मग तुम्ही फिश हुकसुद्धा घेऊ शकता. माझ्याकडे तो अवेलेबल नव्हता. त्यानंतरनी 2 mmचे क्रिस्टल घेतलेले आहेत मी, गोल्डन मनी आहेत. त्यानंतरनी लोटस घेतलेला आहे मी इथे. तर तारेमध्ये तो ओवून घ्यायचा आहे. आणि पहिले जे होल आहेत ना, पहिले होल असतात 3, तर त्या तिन्ही होलमधून व्यवस्थित असं पास केलेलं आहे मी ते लोटस. ठीक आहे, आणि ते व्यवस्थित फिक्स झालेलं आहे, अजिबात हलत नाही. आणि ते असं टाकल्यानंतरनी पुन्हा आपल्याला 2 mmचा क्रिस्टल आहे तो ब्लॅक कलरचा. आपण हे मंगळसूत्र करतोय म्हणून क्रिस्टल आहे ब्लॅकमध्ये. हवं तर तुम्ही तुम्हाला पाहिजे तशी डिझाईन देखील करू शकता. पण म्हटलं की मी एक इनविजिबल तुमच्यासोबत शेअर केलं होतं आधी मोर पिसाचं, तर ते खूप व्हायरल पण आहे, त्याला चांगले व्ह्यूज पण गेलेले आहेत. आणि म्हणूनच म्हटलं की हे ना अगदी सोपं असतं बनवण्यासाठी. सो म्हटलं की तुमच्यासाठी हा इनविजिबल मंगळसूत्राचा एक व्हिडिओ नक्की घेऊन यावा. तर त्यामध्ये ना एक ब्लॅक मनी, त्यानंतरनी गोल्डन मनी, त्यानंतरनी ब्लॅक, परत गोल्डन आणि परत ब्लॅक असं केलेलं आहे.
सेम ॲज it is दुसऱ्या साईडूनसुद्धा करायचा आहे. ब्लॅक मनी ओवून घ्यायचा, त्यानंतर गोल्डन मनी, दोन्ही साईज 2 mmचेच आहेत. आणि अशी प्रोसेस केल्यानंतरनी लास्टला आपण स्टॉपर्स टाकणार आहोत दोन्ही साईडने. पहिल्या साईडने आधी पॅक करून घ्यायचं आहे. आधी तार अशी जुळवून घ्यायची वरच्या टोकाला आणि वरच्या टोकाकडून असं खाली हात असं व्यवस्थित त्याला सरकवत खाली घेऊन यायचं, म्हणजे तुमचा सिक्वेन्सनी वरती तार बरोबर येते. त्यानंतरनी स्टॉपर्स ॲड करून त्याला लॉक करून घ्यायचं. आणि हे इनविजिबल मंगळसूत्र, इनविजिबल नेकलेसेस आहेत ना, अगदी सोपे आहेत बनवायला आणि घालायला तर म्हणताल ना तर खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत सध्या. जे ते प्रत्येक इनविजिबलच घालतं आणि हे खूप सुंदर दिसतात, सोबर दिसतात, नाजूक असतात आणि दिसायला, त्यामुळे अगदीच ते अट्रॅक्टिव्ह वाटतात. तुम्ही देखील घरी बसून हे बनवू शकता, अगदीच म्हणजे खूपच सिंपल आहे. आणि यामध्ये इथे लास्टला मी इथे लॉक केलेला आहे लॉक बीड्सने. स्टॉपरला लॉक बीड्स म्हणतात किंवा स्टॉपरसुद्धा म्हणतात. गोल्डन कलरचे स्टॉपर असतात आणि त्यानंतर असे तांबटसर कलरचे स्टॉपर असतात. तर मागच्या टायमिंगला काय झालेलं, तांबटसर होते ते मी यूज केले होते, पण तुम्हाला सांगायचं तर इनविजिबलसाठी गोल्डन स्टॉपर यूज होतात, तर तुम्ही गोल्डन स्टॉपरच घ्या, दुसऱ्या कोणत्याही स्टॉपरमध्ये इन्व्हेस्ट करू नका, ठीक आहे. त्यानंतरनी पुन्हा एकदा वरच्या साईडला मी सेम डिझाईन करून घेते तशीच, फक्त त्यामध्ये मी आधी स्टॉपर ॲड केलेला आहे, त्यानंतरनी ब्लॅक कलरचा क्रिस्टल ॲड केलेला आहे, गोल्डन मनी आणि then परत क्रिस्टल आणि लास्टला परत एकदा स्टॉपर घेतलेला आहे. बघा, आपल्या अंदाजानुसार घ्या, तुम्हाला जसं हे वाटतंय त्यानुसार तुम्ही ॲड करा. इथे मी दोन्ही स्टॉपर लॉक केलेले आहेत आणि स्टॉपर लॉक करायच्या आधी एकदा चेक करून घ्यायचं की बरोबर सिक्वेन्स आलेला आहे का, मगच तुम्ही लॉक करा. कारण म्हणजे लॉक निघतं पण कसं असतं, तर थोडीशी फिनिशिंग बिघडू शकते किंवा मग तार पुन्हा कट करावी लागते, परत ते काढणं, त्यापेक्षा आधीच तुम्ही व्यवस्थित सेफली हँडल करा, व्यवस्थित आधीच लॉक करताना बसवा, ठीक आहे. इकडच्या साईडला जशी प्रोसेस केलेली आहे सेम मी या साईडलाही तशीच प्रोसेस केलेली आहे. तुम्ही बघू शकता. फक्त लॉक करताना काय करायचं आहे, अशी तार जुळवून घ्यायची आणि जुळवून घेतल्यानंतर असं सिक्वेन्सनी खाली घ्यायची आणि बरोबर एक्झॅक्ट पहिली जी आपण लॉक केलेली आहेत ना, वरती जी डिझाईन केलेली आहे ती सेम तशीच खालच्या साईडला व्यवस्थित असं धरायचं आहे आणि मगच तो स्टॉपर लॉक करायचा आहे. म्हणजेच दोन्ही साईड समोरासमोर येऊन अशा व्यवस्थित फिनिशिंग दिसते. ठीक आहे, असं मी लॉक केलेलं आहे. वरतीसुद्धा लॉक करायला खूप सोपं जातं जेव्हा आपण खाली आधी लॉक करून घेतो. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. Then हे आपलं लॉक झालेलं आहे. त्यानंतरनी तुम्हाला जर असं वाटत असेल की इथे तुम्हाला तार अजून दिसते किंवा मग तुम्हाला अजून तिथे वरची जी डिझाईन केलेली आहे सेम वरती आणखीन एक डिझाईन करू वाटते तशीच, तर तुम्ही ॲड करू शकता, नो प्रॉब्लेम. तर मी ते ॲड नाही केलेली आहे. मी तुम्हाला लॉक कसं करायचं हे मी तुम्हाला दाखवते. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर दिसत नसेल तर काही हरकत नाही, ह्यामध्ये व्यवस्थित बघा लॉक कसं करायचं आहे. आधी एक मी स्टॉपर टाकला, त्यानंतरनी स्टॉपर टाकल्यानंतरनी तीच तार पुन्हा एकदा त्या स्टॉपरमध्ये टाकायची आहे. थोडंसं स्टॉपर खाली घ्यायचा, त्यानंतरनी ती तार त्याच्यामध्ये पुन्हा एकदा टाकून घ्यायची आणि तार खाली टाकल्यानंतरनी पास केल्यानंतरनी ओढून घ्यायचे व्यवस्थित. ओके, म्हणजे असा त्याचा फासा व्यवस्थित तयार होतो. आणि नंतर ना आपल्याला काय करायचं आहे, तो जो स्टॉपर आहे तो लॉक करून घ्यायचा आहे. असं लॉक केल्यानंतरनी तुमचं जे लूप आहे, हुक आहे ते रेडी झालेलं आहे. आणि then दुसऱ्या साईडला देखील मी तसंच केलेलं आहे, हुक ॲड केलेला आहे त्याच्यामध्ये. आणि इथं जर तुम्हाला वाटलं की लोटसला खाली हे टाकायचं लटकन तर टाकू शकता. तर हे आपलं इनविजिबल मंगळसूत्र रेडी झालेलं आहे. मी तुम्हाला वेअर करून सुद्धा दाखवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर लुक येतो याचा, खूप साधं सिंपल आणि सोबर दिसणार आहे. नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि thank you so much.